नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे लोकमान्य टिळकांवर अतिशय सोपे दहा ओळींचे भाषण. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी ओवी पाटील आज तुम्हाला एका महान राष्ट्रभक्ताबद्दल म्हणजेच लोकमान्य टिळकांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरीमधील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते.
लहानपणापासूनच ते अतिशय तल्लख बुद्धीचे होते. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडले. गणेशोत्सव, शिवजयंती उत्सव सुरू करून लोकांना संघटित केले. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीतारहस्य नावाचा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला. अशा या जहालमतवादी राजकारणी थोर देशभक्ताने एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी जगाचा निरोप घेतला. विद्यार्थी मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, लोकमान्य टिळकांचा जन्म कोणत्या गावी झाला? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा.